अयोध्येत बावीस जानेवारीला होणाऱ्या राम मंदिराच्या उद्घाटना दिवशी राज्यात सार्वजनिक सुट्टी जाहीर करण्याची मागणी भाजपाने केली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या दिवशी दिवाळी साजरी करण्याचं आवाहन केले. त्यातच राम मंदिर हा सर्वांचाच जिव्हाळ्याचा विषय असल्यानं या सोहळ्यात सर्व नागरिकांना सहभागी होता यावं यासाठी ही सुट्टी जाहीर करावी अशी मागणी भाजपा आमदार अतुल भातखळकर यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे पत्राद्वारे केली आहे. बावीस जानेवारी हा ऐतिहासिक दिवस ठरणार आहे. प्रभू रा श्रीराम मंदिर उभारणीसाठी सुमारे पाचशे साडेपाचशे वर्षांचा संघर्ष करण्यात आला आहे. शेकडो रामभक्तांनी यामध्ये आपल्या प्राणांची आहुती दिली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात हे मंदिर उभारण्याचं काम झालं आहे. व प्रभू श्रीराम मंदिरात विराजमान होणार या दिवशी तमाम रामभक्तांना प्रतीक्षा आहे. त्या दिवशी आपापल्या भागात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. या कार्यक्रमांना उपस्थित राहता यावं, सोहळ्यात सहभागी होता यावं यासाठी शासनानं सार्वजनिक सुट्टी जाहीर करावी, खाजगी आस्थापनांना अशा स्वरूपाचे निर्देश देण्यात यावेत अशी मागणीही भातखळकर यांनी मुख्यमंत्र्यांकडे केली आहे. कोट्यावधी रामभक्तांसह शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि आनंद दिघे यांचे अयोध्येत राम मंदिर व्हावं हे स्वप्न होतं. बाळासाहेबांच्या जयंतीच्या पूर्वसंध्येला अयोध्येत बावीस जानेवारी रोजी राम मंदिराचं लोकार्पण होत आहे. ही बाळासाहेबांना मोठी श्रद्धांजली ठरेल असं प्रतिपादन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी रविवारी मध्यरात्री ठाण्यात रक्तदान शिबिराच्या कार्यक्रमात केलं. मुंबई प्रतिनिधी, मराठी एस न्यूज.